Baramati live प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये माळेगाव ठिकाणी सेवाधाम ट्रस्ट आश्रमशाळा यांचा जो वार्षिक स्नेह मेळावा हा तो कार्यक्रम पार पडला आहे. आपल्यावर काही मान्यवर आहे उपस्थित. कार्यक्रम चांगल्या पद्धतीत पार पडला आहे. आपण त्यांची माहिती घेऊया. आपल्यावर काही मान्यवर आहे. ताई, तुमचा परिचय द्या.
मी वृषाली दाभोळकर. मी एक राष्ट्रीय कबड्डी खेळाडू आहे आणि मी टेलिफोन ॲडवायझरी कमिटीची BSNLची आहे, त्या कमिटीची मेंबर आहे. त्या कमिटीच्या माध्यमातून टेलिफोन विषयक जे काही किंवा मोबाईल विषयक जे काही काम करता येतं ते मी करत असते. आता सध्या मी BSNLमध्ये रिटायर झाली आणि एका NGOची मी काम करते.
ताई, हा जो कार्यक्रम सेवाधाम ट्रस्ट यांनी जो ठेवला त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम?
सेवाधाम ट्रस्टच्या विश्वस्त आणि माझी 40 वर्षापासूनची मैत्रीण माया प्रभुणे, तिच्यामुळे खरं तर मी आज या ठिकाणी आले. तुम्हाला पुण्यातल्या नामवंत शाळेत शिकलेली मी आयुष्यात पहिल्यांदाच एका आश्रमशाळेमध्ये पाऊल ठेवत होते आणि मला आत पाऊल ठेवता क्षणी इथला माहोल पाहून, इथलं एकंदरीत सगळं वातावरण पाहून असं वाटलं की आणि किंवा या मुलांनी जो काही सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी सादर केला तो पाहून असं वाटलं की कदाचित एखाद्या प्रोफेशनल कार्यक्रमाचा 1000 रुपयाचं तिकीट काढूनही मला जो आनंद मिळाला नसता तो आनंद मला आज या ठिकाणी मिळाला आणि त्याबद्दल मी सर्व सेवाधाम ट्रस्टचे मनापासून आभार मानते.
तुम्ही त्या मुलांबद्दल काय सांगू शकता? मुलांनी जो खेडेगावातील मुलांनी जो एवढा छान कार्यक्रम केला, तुम्हाला जो नृत्य करून दाखवलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
खरं तर अचंबित करणारं होतं सगळं, कारण या सुविधा त्यांच्याकडे कमी आहेत. म्हणजे ड्रेपरी नाही, ड्रेपरी स्वतःच जमवायची, मेकअप स्वतःच करायचा, गाणं स्वतःच त्याच्यावर कॉम्पोजिशन्स करायची, कमी जागेत ते सादर करायचं, तरी देखील त्यांचा उत्साह अत्यंत वाखाणण्यासारखा होता. त्यांचं नृत्यातलं सिंक्रोनायझेशन खरोखर कमालीचं होतं. मला खूप आनंद वाटला मी आज या ठिकाणी उपस्थित आहे.
विद्यार्थ्यांचे जे पाल्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला कसा वाटला?
विद्यार्थ्यांचं कौतुक बघत असताना पालकांनी या मुलांचं प्रत्यक्षतः कौतुक पाहिलं आणि हे कौतुक पाहून त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता हा आनंद अत्यंत कमालीचा उच्च प्रतीचा आनंद होता. आणि कुठेतरी पालकांनाही आशा वाटली की जर आपल्या मुलांना अशा प्रकारच्या शाळेमध्ये जर आपण शिकवलं तर निश्चित ही मुलं भविष्यामध्ये उत्तुंग अशी उंची गाठू शकतील असा पालकांच्या चेहऱ्यावर मला विश्वास दिसून आला.
माझे नाव वैष्णवी ज्ञानेश्वर खराडे. मी सेवाधाम आश्रम शाळा येथे नववी शिकते. तर तुम्ही पाहिलंच असेल की दरवर्षीप्रमाणे आमच्या शाळेत यावर्षीही स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम झाला. तर या शाळेत आम्हाला खूपशा सुविधा आहेत ज्या आम्हाला जर आम्ही इथे आलो तरच त्या आम्हाला भेटणार आहेत. तर दरवर्षीप्रमाणे आमच्या कलागुणांचा विकास व्हावा, ते असे आमच्या पालकांनी पाहावा, यासाठी यावर्षी स्नेहसंमेलनाचा मेळावा भरवण्यात आला.
त्यामध्ये आमचे वार्षिक खेळ म्हणजे क्रीडा स्पर्धा याच्यात ज्यांचे नंबर आले किंवा वेगवेगळ्या कला होत्या, कृती होत्या, त्यांच्यामध्ये ज्यांचे नंबर आले त्यांना प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्र देण्यात आले. आणि आम्ही दिल्लीला गेलो होतो. तर दिल्लीमध्ये जे प्रदर्शन झाले त्यात आमचा प्रथम क्रमांक आला. तर पालकांसमोर आमचे त्यातही कौतुक करण्यात आले. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जर आपण शाळा शिकलो, शाळेत जर रेग्युलर आलो तरच आपल्याला या सुविधा मिळणार आहे. आणि हा कार्यक्रम मला खूप छान वाटला की आमच्या कलागुणांचा विकास व्हावा म्हणून आमचे सर्व शिक्षक स्टाफ हा सर्व कार्यक्रम यासाठी राबराब राबतात, आमच्यासाठी सर्व संधी उपलब्ध करून देतात. यासाठी मी सर्व आमच्या शिक्षकांचे, सर्व कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद देते की त्यांनी आमच्यासाठी एवढे सगळे तडजोड करून आमच्या कलाकृतींना वाव मिळावा यासाठी एवढा मोठा घाट घातला. त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद देते आणि थांबते.